शेतकरी आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा खरा कणा, पण आजही तो शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबला आहे. सरकार दरवेळी कर्जमाफी जाहीर करतं, पण ती खरंच पोचते का गरजूंपर्यंत? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, कर्जमाफीचं सत्य काय आहे, 2025मध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना लागू आहेत आणि शेतकऱ्यांसाठी पुढचा मार्ग काय असू शकतो. पाहत रहा शेवटपर्यंत. तुमचं समर्थन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू दे. कर्जमाफीचा इतिहास व वास्तव. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, दुष्काळ, वादळं, पीक कर्ज ही वाक्य आपण गेली अनेक वर्ष ऐकत आलोय आणि प्रत्येक वेळी एकच उपाय सुचतो, कर्जमाफी. 1990 साली पहिली मोठी कर्जमाफी केंद्र सरकारकडून जाहीर झाली. 2008मध्ये मनमोहन सिंग सरकारने 70,000 कोटींची कर्जमाफी केली. महाराष्ट्रात 2017मध्ये 34,000 कोटींची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आली. पण प्रश्न राहिला, ही रक्कम खरंच सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचली का? काही शेतकऱ्यांना फायदा झाला, पण कागदपत्रांची अडचण, पात्रता निकष आणि मधल्या स्तरातील भ्रष्टाचार यामुळे अनेकांना काहीच मिळालं नाही. आरटीआयद्वारे मिळालेल्या माहितीनुसार 2017च्या योजनेत 50% पात्र शेतकऱ्यांनाही पूर्ण कर्जमाफी मिळाली नव्हती. मधील नवीन योजना आणि विकास. चला, आता पाहूया 2025मध्ये काय बदल झालाय. 1. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, पीएम किसान. या योजनेद्वारे दरवर्षी 6,000 रुपये थेट बँकेत जमा होतात. 2025मध्ये त्याची रक्कम वाढवण्याची मागणी जोरात आहे. 2. ई नॅम, इलेक्ट्रॉनिक राष्ट्रीय कृषी बाजार. शेतकरी आता ऑनलाईन मार्केटिंग करू शकतो, त्यामुळे दलालांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. 3. पीएम फसल विमा योजना. पीक विमा योजना आता अधिक पारदर्शक करण्यात आली आहे. मोबाईल ॲप्सद्वारे शेतकरी आपली तक्रार थेट नोंदवू शकतो. 4. राज्य योजना म्हणजेच माझी शेतकरी योजना. उदाहरणार्थ, महाराष्ट्र सरकारने नवीन डिजिटल पोर्टल लॉन्च केलं आहे, जिथे एकाच ठिकाणी सर्व योजना उपलब्ध आहेत. 5. जलयुक्त शिवार आणि सिंचन योजना. पाणी टंचाईच्या भागांमध्ये या योजनांचा चांगला परिणाम दिसून आला आहे. कर्जमाफीचं राजकारण की गरज? एक महत्त्वाचा प्रश्न, कर्जमाफी ही खरंच शेतकऱ्यांची गरज आहे का, की ती केवळ निवडणूक पूर्व घोषणा आहे? कर्जमाफीचा फायदा अल्पकालीन असतो, पण ती दीर्घकालीन उपाय नाही. शेतकऱ्याला गरज आहे हमीभाव, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन आणि थेट बाजारपेठेपर्यंत पोहोच. अर्थतज्ज्ञ: कर्जमाफीने थोडीशी मदत होते, पण शाश्वत शेती धोरणेच खरी गरज आहेत. शेतकऱ्यांचा आवाज. चला, थेट शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. आम्हाला फक्त पैसा नको, बाजार हवा. उत्पादनाला योग्य दर मिळाला तर कर्जच लागणार नाही.
सरकारने थोडं जास्त लक्ष द्यावं. योजना आहेत पण पोचत नाहीत. हा आहे आपला शेतकरी, कष्टकरी, शांत पण न्याय मागणारा. उपाय आणि मार्ग. तर मग खरंच उपाय काय आहे? सर्व योजनांचं डिजिटल एकीकरण, ग्रामपातळीवर माहिती केंद्र, शेतकरी उत्पादक कंपन्या एफपीओ, कृषी शिक्षण आणि तंत्रज्ञान पोच, कर्ज वाटप प्रक्रियेत पारदर्शकता. शेतकऱ्यांची ताकद म्हणजे देशाची ताकद. त्यांच्या अडचणी समजून घेणं आणि योग्य माहिती पोचवणं हे आपलं काम आहे. तुम्हाला या माहितीचा उपयोग झाला असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.